डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय दिंड्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस जून दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वारकऱ्यांच्या दिंड्या विठुरायाच्या भेटीसाठी पंढरीला निघतात, पण जे सत्तेसाठी आतुरलेले आहेत त्यांच्या दिंड्या कशा असतात आणि त्या कुठे निघतात या राजकीय दिंड्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय दिंड्या. आज यांची उद्या त्यांची, आज यांची उद्या त्यांची खांद्यावरती पालखी असते. आज यांची उद्या त्यांची खांद्यावरती पालखी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. ही राजकीय कुचाळकी असते. आज आम्ही याची पालखी खांद्यावरती घेत आहोत, याचं कारण ते आहे काल आमच्या खांद्यावर ती पालखी होती, याचं कारण अमुक अमुक आहे. ह्या सगळ्या थापा असतात हे सांगणारं पहिलं कडवं. आज यांची उद्या त्यांची खांद्यावरती पालखी असते. आज यांची उद्या त्यांची खांद्यावरती पालखी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. ही राजकीय कुचाळकी असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आज यांच्या उद्या त्यांच्या नामाचा गजर असतो. आज हा नेता जिंदाबाद, उद्या तो नेता जिंदाबाद आणि काल वेगळाच नेता जिंदाबाद होता. म्हणून आज यांच्या उद्या त्यांच्या नामाचा गजर असतो. आज यांच्या उद्या त्यांच्या नामाचा गजर असतो. वरती झेंडा मागे दांडा, वरती झेंडा मागे दांडा, घोळात घोळ हजर असतो. वरती झेंडा मागे दांडा, घोळात घोळ हजर असतो. घोळात घोळ हजर असतो. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आज यांच्या उद्या त्यांच्या नामाचा गजर असतो. आज यांच्या उद्या त्यांच्या नामाचा गजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा, घोळात घोळ हजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा, घोळात घोळ हजर असतो. घोळात घोळ हजर असतो.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, सत्तेचे भजन सत्तेचा जप. सत्तेचे भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. सत्तेचे भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामात दंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामात दंग असतात. सत्ता नामात दंग असतात. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, सत्तेचे भजन सत्तेचाच जप. सत्तेचे भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. राजकीय दिंड्यामधलं हे वास्तव. सत्तेचे भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामात दंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामात दंग असतात. सत्ता नामात दंग असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय दिंड्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.